नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, आज आपण बेसनमध्ये इनो टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्ही ही रेसिपी पाहिली ना की मार्केटमधून पुन्हा कधीच विकत घेणार नाही. चला मग अशी कोणती रेसिपी आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला मग वेळ न घालवता आपण लगेचच आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर प्रथमच आला असेल, नवीन आला असेल, अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला कुकरचा डब्बा घ्यायचा आहे आणि त्याला अगोदर असं तेल लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे बेसन पीठ, म्हणजेच चणा डाळीचं पीठ. तर इथे दोन वाट्या आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा साखर घालायची आहे किंवा मग आवडीप्रमाणे कमी जास्त साखर टाकू शकता. आता इथे आपल्याला बघा दोन ते तीन चमचे लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे लिंबू अवेलेबल नसतील तर अशा वेळेस तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता. पहा, सर्व जिन्नस छान एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहेत. छान असं मिक्स करून झालं की आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, एकदम जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग यामध्ये गाठी होऊ शकतात, गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे सुरुवातीला पहा थोडं थोडं करत पाणी घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभारसुद्धा मानता येतील. पहा, आपण यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूया आणि याचं छान असं मिश्रण बनवून घेऊया. अगदी व्यवस्थित असं पहा, एकाच डायरेक्शनमध्ये एकाच दिशेने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे आणि याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. बघा, अगदी सॉफ्ट असं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी आहे ती मध्यम स्वरूपाची असायला हवी. हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट नको किंवा जास्त पातळही बनवायचं नाही. आता पहा, सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये घालायचं आहे दोन चमचे तेल. तेल घालायचे आणि छान अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, या स्वरूपाची आहे. यापेक्षा जास्त हे पीठ किंवा हे मिश्रण घट्ट नको किंवा जास्त पातळसुद्धा नको. चला आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे इनो. तर पहा, अशा हिरव्या कलरचा इनोचा सॅशेट मिळतो, पॅकेट मिळतो ना, तेच वापरायचं आहे. मार्केटमध्ये आणखीन वेगवेगळ्या कलरचे इनो मिळतात, ते अजिबात वापरायचं नाही. हे हिरव्या कलरचं पॅकेट मिळतं तेच वापरायचे. आता या बेसनमध्ये आपल्याला इनो टाकायचा, वरून थोडंसं पाणी घालायचं जेणेकरून इनो छान असा ॲक्टिवेट होईल आणि त्यानंतर लगेचच छान असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, इथे अजिबात आपल्याला वेळ वाया घालवायचा नाही, पटकन असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, इनो टाकल्यानंतर हे आपलं जे मिश्रण होतं ते छान असं फुललेलं आहे, अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. आता सुरुवातीला जो आपण कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलं होतं ना, तो डबा घ्यायचा आहे आणि हे सर्व मिश्रण त्या डब्यामध्ये टाकायचे आहे.
आणि लगेचच हे मिश्रण आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये म्हणजेच या कुकरमध्ये ठेवून द्यायचं आहे. कुकरमध्ये मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. जेव्हा या पाण्याला छान उकळी येईल तेव्हा हा डबा लगेचच आपल्याला कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. पाहू तर इथे आपल्याला कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून घ्यायची आहे आणि वीस मिनटं हे व्यवस्थित असं आपल्याला मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी जास्त ठेवायची नाही, मध्यमच गॅसची फ्लेम ठेवायची आणि शिट्टी मात्र काढून घ्यायची आहे. एक वीस मिनिटानंतर पहा याचं मी झाकण काढून घेतलं. आता हा डब्बा आपण खाली उतरवून थंड करून घेतलेला आहे. तर इथे आपण याचा मस्त असा ढोकळा बनवून घेतलेला आहे. बघू शकता ढोकळा अगदी मस्त असा फुललेला आहे. त्याला लगेचच याच्या कडा आहेत ना त्या अशा मोकळ्या करून घेऊया आणि यावरती एक ताट झाकून हा ढोकळा आपण या ताटामध्ये काढून घेऊया. या पद्धतीने पहा ढोकळा आपण व्यवस्थित असा ताटामध्ये काढून घेतला आहे. डब्यावर जरासं टॅप करून घ्यायचं आणि डबा अलगद असा उचलून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी मस्त असा इथे आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. लगेच डब्यामधून निघालेला आहे. बघू शकता किती छान अगदी गुबगुबीत असा आपला हा ढोकळा झालेला आहे. छान असा फुललेला आहे. बघू शकता अगदी टम फुगलेला आहे आणि किती जाळीदार झालेला आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहून दिसतच असेल. बऱ्याच जणांचा पहा ढोकळा छान असा फुगत नाही किंवा आतमध्ये कच्चा राहतो, तर त्यांनी ना या पद्धतीने ढोकळा एकदा नक्कीच बनवून पहा. शंभर टक्के तुम्हाला सांगते या पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवाल ना अगदी छान असा फुगेल, अगदी जाळीदार मार्केटसारखा मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी ढोकळा होईल. पहा मी तुम्हाला ढोकळा इथे कट करून सुद्धा दाखवते. बघू शकता आतमधून सुद्धा ढोकळा अगदी छान जाळीदार सॉफ्ट असा झालेला आहे. पहा कट करताना सुद्धा पहा मला याला असं पकडून कट करावं लागतं, इतका हा टम्म असं फुगलेला आहे. तर बऱ्याच महिलांची आणखीन एक तक्रार असते की त्यांनी जेव्हा ढोकळा बनवतात ना तेव्हा त्यावरती रेड स्पॉट्स येतात किंवा पॅचेस वगैरे येतात, तर त्यामध्ये जेव्हा तुम्ही हळद टाकता ना त्यामुळे ते रेड स्पॉट येतात. तर यामध्ये बघा आपण हळदीचा अजिबात जरासुद्धा वापर केलेला नाही. जर तुमच्या ढोकळ्यावरती लाल स्पॉट येत असतील तर तुम्ही किंवा ढोकळा लाल बनत असेल तर त्यामध्ये हळद न वापरता तुम्ही या पद्धतीने नक्कीच ढोकळा बनवून पहा, अतिशय परफेक्ट असा तयार होतो. पहा इथे आपण हे ढोकळा कट करून घेतलेला आहे, याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. बघू शकता अगदी मस्त असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. याची एक वडी काढून मी तुम्हाला दाखवते. बघा इतकी याची हाईट आहे आणि आता दाबून सुद्धा दाखवते. पहा अगदी मऊ लुसलुशीत असा आपला हा ढोकळा झालेला आहे. आता या ढोकळ्यावरती आपल्याला एक फोडणी टाकायची आहे, ती बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये बघा एक चमचा तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये राई टाकायची म्हणजे मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता घालायचा. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये एक चमचा साखर टाकायची आहे. यामुळे ढोकळ्याला चव अगदीच मस्त लागते. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला छान अशी उकळी येऊ देऊयात. एक दोन मिनटं छान असं याला उकळवून घ्यायचं आहे.
पाहता आपली ही जी फोडणी आहे ना ती आपण या ढोकळ्यावरती टाकायची आहे. तुमचासुद्धा ढोकळा चुकत असेल तर या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून पहा. मी सांगितलेलं सर्व प्रमाण आणि सगळ्या टिप्स वापरून तुम्हीसुद्धा मस्त असा हा ढोकळा बनवू शकता. अतिशय शंभर टक्के परफेक्ट तयार होतो, अगदी मार्केटसारखा ढोकळा बनतो. तुम्ही जर हा ढोकळा कुणाला खायला दिला ना नक्कीच ते विचारतील की तुम्ही मार्केटमधून आणलाय का हा ढोकळा, नाहीतर मग रेसिपी विचारल्याशिवाय तर राहणारच नाही. आता आपण जी उकळवून घेतलेली फोडणी होती ना ते सर्व ढोकळ्यावरती टाकून घेऊया आणि त्यानंतर दोन मिनिटे आपल्याला हा ढोकळा असाच ठेवून द्यायचा आहे आणि मग तुम्ही दोन ते तीन मिनिटांनंतर हा ढोकळा सर्व करायला घेऊ शकता. तर येथे मी फोडणी घातलेली आहे सर्व ढोकळ्यावरती. तुम्ही यामध्ये यावरून हिरवी कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, ज्यामुळे ढोकळ्याची चवसुद्धा वाढते आणि ढोकळा दिसायलासुद्धा अगदी अप्रतिम असा लागतो. आपल्या चॅनलवरती मी आधीसुद्धा ढोकळ्याची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्कीच तीसुद्धा रेसिपी नक्की ट्राय करा. तसेच तुमच्याकडे देखील कोणत्या पद्धतीने ढोकळा बनवला जातो, कसा बनवला जातो ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि जिथे तुम्ही कमेंट करा ना त्याच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून हाईपचे पॉईंट्स नक्कीच द्या. पहा मस्त असा इथे आपला ढोकळा फायनली तयार झालेला आहे. ढोकळा हा जितका दिसायला सुंदर दिसतो आहे ना तितका चवीला सुद्धा अगदी अप्रतिम असा झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ढोकळा एकदा नक्कीच बनवून पहा, नक्कीच सगळेजण तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणारच नाहीत. हा ढोकळा पहा तुम्ही असाच खाऊ शकता किंवा मग टोमॅटो सॉससोबत सुद्धा सर्व करू शकता, खूप मस्त लागतो. तर मंडळी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सोबतच या रेसिपीबद्दल तुमचे काही सजेशन असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला मग मंडळी, रेसिपी तुम्हाला जरासुद्धा आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चलो मग बाय बाय.